हाय हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बटर गार्लिक चिकन. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. बघू शकता दिसायला सुद्धा किती टेम्पटिंग दिसते आणि चवीला सुद्धा तशीच लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इकडे पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. इथे मी पाव किलो चिकन स्वच्छ धुवून त्यामध्ये लिंबाचा रस घालून ठेवला आहे. आता ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा काळा मिरीची पावडर, एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलाय आणि चवीनुसार मीठ घालायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं जेणेकरून चिकनला छान कोटिंग येईल. आता एक दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. पर्यंत इकडे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या साल काढून घेतल्यात आणि बारीक असं चिरून घ्यायचं. आपण बनवतोय बटर गार्लिक चिकन, त्यामुळे गार्लिक तर जास्तच हवं. मी इकडे मोठ्या लसणाच्या पाकळ्या होत्या त्यामुळे सात ते आठ घेतल्या आहेत. असं व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचे आहेत. थोडं तिखटपणा यावा त्यासाठी मी घेतल्या आहेत तीन हिरव्या मिरच्या, त्यासुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून तीसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची. आता आपल्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य रेडी आहे. सर्वात आधी आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल घालून चिकनचे जे आपण पीस मॅरिनेट केलेले आहेत ते फ्राय करून घ्यायचे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा ज्या पद्धतीने मी करते तसं शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. एका वेळी पॅनमध्ये जेवढे चिकनचे पीस बसतील तेवढेच घालायचे आहेत, म्हणजे आपल्याला पलटी करताना सोपं जातं. सर्व पीस अशा प्रकारे मी एक एक करून फ्राय करून घेते. नेहमी नेहमी चिकनची तीच रेसिपी, जसं चिकन सुका, चिकन रस्साच खाऊन कंटाळा आला असेल तर असं काहीतरी वेगळं बनवून घ्या, खूपच चवीला सुंदर लागते आणि मेन म्हणजे लहान मुलांना सुद्धा नक्की आवडेल.
चिकनची एक साईड शिजली की आपल्याला दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व चिकनचे पीस छान फ्राय करून घेतलेत. बघा, असा गोल्डन कलर आला पाहिजे आणि खूप खरपूस असे छान क्रिस्पी लागतात. आणि हो, हे पीस नंतर तुम्ही गार्लिकमध्ये न घालता असेच सुद्धा खाल्ले सॉससोबत, चटणीसोबत तरी ते खूप छान लागतात. चिकनचे पीस अगदी बारीक आणि पातळ कापले की ते लवकर शिजतात. एक चार ते पाच मिनिटंच तुम्हाला दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आहेत आणि आपले चिकनचे पीस खूप छान असे शिजतात. आता हे सर्व चिकन फ्राय मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बटर गार्लिक चिकन आहे म्हटल्यावर भरभरून बटर घालायचं. मी इथे दोन चमचे बटर घातलं. बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण बारीक केलेले लसणाचे काप, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. लसूण पण थोडासा खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. अगदीच असा कच्चा ठेवायचा नाही किंवा जास्तच फ्राय करायचं नाही आहे. एखादा मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी घालते एक चमचा सोया सॉस. सोया सॉस घातल्याने टेस्ट तर छान येतेच, पण कलरसुद्धा मस्त येतो. पुन्हा सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये घालायचं आहे आपण फ्राय केलेलं चिकन. पुन्हा एकदा सर्व छान एकत्र करून परतून घ्यायचं आहे. गॅस फ्लेम जास्त स्लोसुद्धा नाही ठेवायचं, फास्ट नाही, मीडियम फ्लेमवर छान शिजवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायचं.
आणि आता ह्यामध्ये मी घालते वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही बारीक चिरलेली कांद्याची पातसुद्धा ॲड करू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्यामुळे मी स्किप केली आहे. इतका सुंदर असा सुगंध येत होता की असं वाटलं कधी टेस्ट करते. मला पहिल्यापासूनच कुकिंगची खूप आवड आहे, म्हणजे मला आवडतं की मी काहीतरी बनवते आणि कोणाला खायला घालते, त्यात मला खरंच खूप आनंद मिळतो. त्यामुळे मी अशा रेसिपीज काहीतरी नवीन ट्राय करत असते. हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा असं घरच्या घरी बनवून खायला घातलं की मलासुद्धा आनंद मिळतो. आणि माझ्या मिस्टरांना माझ्या हातचे पदार्थ खरंच खूपच आवडतात. म्हणजे ते नेहमी मला सांगत असतात की मला तुझ्या हातचं तू काहीही दे, वरण असू दे, भात असू दे, पण मला ते खरंच आवडतं. त्यामुळे मलासुद्धा अजून छान वाटतं आणि मी त्यांच्यासाठी असे नवीन नवीन पदार्थ ट्राय करत असते. तुम्हीसुद्धा बघू शकता की दिसायलाच इतकी टेम्पटिंग दिसते आणि चवीला तर काय सांगू तुम्हाला, खरंच खूप सुंदर झाली होती रेसिपी. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा. आता मी इकडे डिशमध्ये सर्व करून मस्त गरमागरम मिस्टरांना खायला देते. तुम्ही बटर गार्लिक चिकन फ्राय करताना सुद्धा ह्यामध्ये लिंबू ॲड करू शकता, पण मी जेव्हा प्लेटमध्ये सर्व करते त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालते, त्यामुळे असं चटपटीत फ्लेवर येतो. आणि गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर. आणि आपलं चटपटीत बटर गार्लिक चिकन खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मला तर खात्री आहे की तुम्हालाही नक्कीच आवडेल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, आतासाठी बाय बाय.